रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नमस्कार दोन वर्षा आधी आपण पहिला सर्जरी केली होती पनवेलची रिप्लेसमेंटची तो पहिला मशीन होता पहिला सर्जरी होता रायगलचा आज दोन वर्ष झाले आणि आम्ही प्रसन्न नाव हो हे सांगायला की पटेल हॉस्पिटल पनवेल पाचशे संपवली आहे जे महाराष्ट्रामध्ये पहिली आहे आणि पहिल्यांदा या रोजा रोबोटिक वर महाराष्ट्रामध्ये पाचशे सर्जरीचा एक हॉस्पिटलनी एक, एक, एक हॉस्पिटलनी संपवली आहे आणि या पाचशे लोक जे पाचशे सवा पाचशे लोक झाले ऑपरेशनवर ते वैशील पण आहे तरुण पण आहे पस्तीस वर्षापासून त्र्याण्णव वर्षाच्या माणसांनी या ऑपरेशनचा लाभ घेतलाय या या ऑपरेशन आम्ही सगळ्यांमध्ये केलंय एकशे वीस किलो एकशे तीस किलो एकशे चाळीस किलो तर वजनचा पण काही प्रॉब्लेम नाही आलाय या सर्जरी करताना हे सर्जरी करायला लोक ग्रामीण विभागामधून पण आले मंदनगर वाशिम पेण थला मानगावून ऑपरेशनचा आपण लाभ घ्यायला लोक आखा इंडियामधून आले युपी मधून बिहारमधून सोलापूर कर्नाटक सांगली सांगोडला विटा दुबई बांगलादेश आपण हे सगळी सर्जरी जे करतोय ऑपरेशनचा दिव आपण प्रयत्न करतो की पेशंटला डिस्चार्ज पेशंटला चालावं ऑपरेशन सकाळी झालं तर दुपारी संध्याकाळी पेशंट चालतो दुसऱ्या दिवशी अगर पेशंटला चांगलं वाटलं तर घरीच जातो आणि तिसऱ्या दिवशी तर नक्कीच घरी जातो या दोन दिवसात आम्ही पेशंटला शिकवतो की कसं चालायचं पाय कसं वागतो पाय सरळ कसं होतो जिनं कसं उतरायचं जिनं कसं सरायचं या सर्जरी नंतर माणस आपला नॉर्मल लाईफ मध्ये येऊ शकतो काम करू शकतो स्वयंपाक करू शकतो जिनवती खाली करू शकतो लोक ट्रॅक्टर चालवतात बाईक चालवतात काही लोक तर कारणीच येतात फॉलोअप करायला स्वतः काल चालून तर सगळी प्रक्रिया शक्य आहे या ऑपरेशन नंतर सरकारी योजना मध्ये हा खूप हा ऑपरेशन सरकारी योजना मध्ये आहे जे आपण जे जे मध्ये साइन मध्ये लोक खूप फायदा घेतात मी स्वतः गेलो एक दोनदा तिकडे शिकवायला तर मला माहिती आहे की तिकडे पण लोक येतात सरकारी योजना घ्यायला त्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करायला पारंपरिक पद्धतीने आणि रोबोटिक पद्धतीने ग्रामीण भागामध्ये किंवा ज्या नागरिकांना रोबोटिक पद्धत माहित नाही त्यांना कुठेतरी भीती असते त्या भीती घालवण्यासाठी नागरिकांना तुम्ही काय चालवतात नागरिकांना हेच सांगणार की ऑपरेशन जे रोबोटिक पद्धतीने करतो सब बास्टस रिप्लेसमेंट हे ऑपरेशनचं नाव आहे त्या ऑपरेशन मध्ये आपण स्नायू कापत नाही नस कापत नाही वाती बदलत नाही नुसता आज जाऊन रोबोटिक पद्धतीने गादी नवीन टाकून येतो त्याचा फायदा असा होतो की माणस पहिल्याच दिवशी जसं मी सांगितलं चालतो पाय वागतो पाय खूप लोक मांदी घालून बस बसतात शेतामध्ये काम करू शकताय सगळं करू शकताय तर हा ऑपरेशन खरं सांगू तर ग्रामीण विभागामध्येच जास्त का कामयाब होतो माझे लोक जे खूप लांबून येतात जिकडे मी जसं सांगितलं की रस्ता पण नाहीये तिकडे पोचायला तिकडून येतात आणि त्यांना खूप फायदा होतो आणि ते खुश होतात की आपण हे अधिकाणी करून घेतलं कि आपलं आयुष्य अजून चांगलं झालं असतं आपण मागच्या चार पाच आठ दहा वर्ष भीतीमुळे नाही माहिती मुळे आपण जीज लागलेला गोरग्यावर चालत होतो दुखणं सहन करत होतो पेनकिलर घेत होतो सगळे पद्धतीचे प्रयत्न करू होतो तेल लावत होतो पण काही काम नाही केलं आता ऑपरेशन नंतर मी सगळं करू शकतो किंवा करू शकते